या देशामध्ये जय जवान जय किसान असा एक शब्द उच्चार केला जातो. यापुढे या देशामध्ये जय जवान जय किसान याचबरोबर जय ड्रायव्हर असा देखील शब्द उच्चार करण्यात यावा. या देशामध्ये कुठलंही सरकार ड्रायव्हर लोकांना न्याय देऊ शकत नाही. या देशामध्ये कुठलंही नेता ड्रायव्हर लोकांना न्याय देऊ शकत नाही. ड्रायव्हर लोकांना न्याय जर कुठं मिळेल तर तो म्हणजे फक्त आणि फक्त भारतीय संविधानानेच न्याय मिळेल. नमस्कार, मी CWC आणि आपल्या सगळ्यांचं CWC न्यूजवरती हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशनामध्ये भारत देशाचे गृहराज गृहमंत्री अमित शहाजी यांनी hit and run केसचा कायदा पारित केला. हा कायदा लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहामधून पास झाला. या कायद्याचं जर तुम्ही स्वरूप पाहिलं तर hit and run केसमध्ये जर तो गुन्हा साबित झाला तर त्या ड्रायव्हरला दहा वर्षाची शिक्षा आणि जवळपास सात ते दहा लाख रुपयापर्यंतचा दंड आकारण्याची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच कायद्याच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरामध्ये ठिकठिकाणी आंदोलन, धरणे आणि मोर्चे चालू आहेत. काही ठिकाणी त्याला उग्र देखील स्वरूप मिळालेलं आहे. या आंदोलनाला काही लोकांनी काळा कायदा देखील संबोधित केलेला आहे. त्याचं कारणही तसं आहे. आजपर्यंत जेवढ्या काही मीडियाने न्यूज दाखवल्या किंवा जेवढ्या काही पत्रकार बांधवांनी या कायद्याच्या संदर्भात माहिती दिली, मात्र आतापर्यंत कुठल्याही पत्रकाराने त्या ड्रायव्हर लोकांचं जीवनमान कसं आहे, ते ड्रायव्हर कसे जगतात, त्या ड्रायव्हर लोकांचा परिवार कसा जगतो, त्या ड्रायव्हर लोकांच्या परिवारामध्ये सोयीसुविधा मिळतात की नाही, या ड्रायव्हर लोकांना इज्जत मान सन्मान मिळते की नाही, याच्यावरती कोणीही ग्राउंडवरती जाऊन ग्राउंड रिपोर्ट आतापर्यंत दाखवला गेला नाही. मित्रांनो, जेवढे काही ट्रक ड्रायव्हर आहेत, हे ट्रक ड्रायव्हर साधारणपणे दिवसाला तीनशे, चारशे, पाचशे एवढा किलोमीटरचा प्रवास करतात. एकदा जर गाडी काढली तर जोपर्यंत तो माल इच्छित स्थळी पोचवला जात नाही तोपर्यंत दिवस रात्र हे ट्रक ड्रायव्हर गाडी चालवतात. भरपूर वेळा असं होतं की आपल्या परिवाराला सोडून दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस, आठवडा आठवडाभर हे ट्रक ड्रायव्हर गाडी चालवत असतात. एकच कपडा, एकच पॅन्ट, एकच शर्ट किंवा एकच टी शर्ट, एकच ट्रॅक पॅन्ट त्यांना तीन तीन चार चार आठवडा आठवडाभर घालून राहावं लागतं. साधा हॉटेलमध्ये जेवायचं म्हणलं तरी देखील खिशामध्ये पैसा नसतो. या ड्रायव्हर लोकांचा जर तुम्ही पगार बघितला तर साधारणपणे दहा ते पंधरा हजार याच्यावरती यांना पगार मिळत नाही. मात्र दिवस रात्रभर जेव्हा गाडी चालवतात, दिवस रात्रभर जेव्हा ही गाडी हाकतात तेव्हा जाऊन त्यांना कुठेतरी वरचे थोडेफार तुटपुंजे पैसे त्यांच्या खिशामध्ये पडतात. मात्र हा पैसा कमवताना त्यांना क्षणाक्षणाला रक्ताचं पाणी करावं लागतं. क्षणाक्षणाला त्यांना रक्ताचं पाणी करून पैसा कमवावा लागतो किंवा पैसा हा जमा करावा लागतो.
ज्यावेळी ट्रक ड्रायव्हर एका स्थानकातून दुसऱ्या स्थानकामध्ये जातात किंवा प्रवास करतात, भरपूर वेळा त्यांना नॅशनल हायवे माहिती असतात, स्टेट हायवे माहिती असतात. मात्र एखादी नवीन कंपनी जेव्हा कुठल्या खेडेगावामध्ये असते किंवा छोट्याशा सिटीमध्ये असते, अशा सिटीमध्ये जेव्हा ते प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी जेव्हा नो एंट्रीचा बोर्ड असतो किंवा भरपूर वेळा त्या ड्रायव्हर लोकांना माहीत नसतं की इथं मोठ्या गाड्यांना प्रवेश आहे की नाही, अशा वेळी चुकून जेव्हा ते ट्रक ड्रायव्हर त्या रस्त्यामधून प्रवेश करतात, अशा वेळी पोलिसांकडून त्यांना अडवलं जातं, त्यांच्याकडून नाहक त्या ट्रक ड्रायव्हरांना त्रास दिला जातो, त्यांच्याकडून दंड आकारला जातो आणि हा दंड साधा सुद्धा नसून हजाराच्या पटीमध्ये आकारला जातो. आणि हा जेव्हा दंड आकारला जातो तेव्हा हा दंड ड्रायव्हर लोकांना त्यांच्या खिशातून द्यावा लागतो. कोणताही मालक जेव्हा नो पार्किंगमध्ये किंवा नो सिंगल लेनमध्ये जेव्हा ह्या गाड्या अडवल्या जातात, त्यानंतर जो काही दंड आकारला जातो तेव्हा याचा पैसा कुठलाही मालक त्या ड्रायव्हर लोकांना देत नाही. ट्रक ड्रायव्हर यांचं जीवन जर तुम्ही पाहिलं तर भरपूर साऱ्या ट्रक ड्रायव्हरला हॉटेलमध्ये जेवणाचे देखील पैसे नसतात, त्यामुळे हे ट्रक ड्रायव्हर स्टोवरती, गॅसवरती जेवण बनवतात आणि जगतात. भरपूर वेळा पाच पाच तास, आठ आठ तास, बारा बारा तास गाडी चालवून त्यांना जेवणाला देखील वेळ मिळत नाही. मिळेल त्या ठिकाणी जेवलं जातं, मिळेल त्या ठिकाणी आंघोळ केली जाते, मिळेल त्या ठिकाणी विश्रांती घेतली जाते. कधीही या ड्रायव्हर लोकांना मान सन्मान यांची वागणूक दिली गेलेली नाही. आतापर्यंत या ड्रायव्हर लोकांना शिवीगाळ करूनच बोललं गेलेलं आहे, त्यांच्या आया बहिणीचीच आठवण काढली गेलेली आहे. नेहमी कुठेही तुम्ही बघा, आपल्या या भारत देशामध्ये जर टू व्हीलरला जर थ्री व्हीलरवाल्याने उडवलं तर थ्री व्हीलरवाल्याची चुकी, थ्री व्हीलरवाल्याला जर फोर व्हीलरवाल्याने उडवलं तर फोर व्हीलरवाल्याची चुकी, आणि फोर व्हीलरला जर मोठ्या गाडीने उडवलं तर मोठ्या गाडीची चुकी ठरते. हा आपल्या भारत देशाचा नव्हे तर संपूर्ण जगभराचा एक सायकोलॉजीचा एक भाग बनलेला आहे. रस्त्यावरती जेव्हा या मोठ्या गाड्यांचे जेव्हा ॲक्सिडेंट होतात तेव्हा हे ट्रक ड्रायव्हरचा जेव्हा चिंदडे चिंदडे होतात, या ट्रक ड्रायव्हरचा जेव्हा जीव जातो तेव्हा स्थानिक पातळीवरती या लोकां या ड्रायव्हर लोकांना स्थानिक पातळीवरती कुठल्याही प्रकारची मदत केली जात नाही. उलट त्या ठिकाणातली स्थानिक लोक त्या गाडीतून जो काही माल बाहेर पडलाय ते माल उचलण्यामध्ये, तो माल घरी घेऊन जाण्यामध्ये मशगूल असतात. मात्र या ट्रक ड्रायव्हरला जेव्हा त्यांचा ॲक्सिडेंट होतो, त्यांचा हात जातो, पाय जातो, तेव्हा त्यांना साधी वेळेवरती मदत देखील केली जात नाही. अशा वेळी या ट्रक ड्रायव्हरकडून जर hit and run झाला तर सरकारने काय ठरवलेलं आहे की जर तुमच्याकडून एक अपघात झाला तर त्या ट्रक ड्रायव्हरने तिथंच राहावं, तिथंच उभा राहावं आणि म्हणजे त्या ठिकाणी जेवढी काय पब्लिक असेल त्या पब्लिक धुलाईमधून त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल.
या देशामध्ये कामगार कायदे आहेत आणि कामगार कायद्यानुसार प्रत्येक कामगारांना हक्क दिलेले आहेत. मात्र तुम्ही हे कामगार कायदे ड्रायव्हर लोकांना कधी लागू झालेले बघितलेत का? या कामगार कायद्यानुसार ड्रायव्हर लोकांना न्याय मिळाला तुम्ही पाहिलाय का? ड्रायव्हर लोकांची मुलं कोणत्या शाळेत शिकतात? ड्रायव्हर लोकांची मुलांची शिक्षणाची सोयी सुविधा काय आहे? ड्रायव्हर लोकांच्या मुलांचं किंवा मुलीचं जर लग्न असेल किंवा लग्न जर ठरलं तर त्यांचा खर्च कोण करणार आहे? ड्रायव्हर लोकांना जर एखादं घर घ्यायचं असेल, घर बांधायचं असेल तर त्याला पैसा कोण पुरवणार आहे? सरकारने पहिला या ड्रायव्हर लोकांच्या परिवाराचा, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न मिटवावा आणि त्याच्यानंतर हा कायदा लागू करावा. भरपूर वेळा ट्रक ड्रायव्हरचं जेव्हा रस्त्यामध्ये अपघात होतो, जेव्हा एखादा पाय जातो, त्यांचा हात जातो किंवा अपंगत्व येतं, तेव्हा कुठलीही कंपनी त्या ड्रायव्हरला कधीही टोटल खर्च करत नाही. आणि हाच इतिहास आहे आणि हाच खरा इतिहास आहे. एखाद्या ड्रायव्हरचा जर ॲक्सिडेंट झाला तर ना त्याला हॉस्पिटलचा खर्च दिला जातो, ना त्याच्या परिवाराची पूर्ण सोयीसुविधा केली जाते, ना त्याच्या परिवाराला कुठल्या प्रकारची मदत केली जाते. ट्रक ड्रायव्हरला एकतर महिन्याचा पगार मिळत नाही, मिळाला तर एक महिन्याचा पगार दुसऱ्या महिन्यात दिला जातो, दुसऱ्या महिन्याचा पगार तिसऱ्या महिन्यात दिला जातो. कधी कधी तर मेहनत करून देखील या ट्रक ड्रायव्हरला त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे देखील त्यांना मिळत नाहीत, पैसे खाल्ले जातात. ट्रक ड्रायव्हर बोलायला गेला तर त्याला मारलं जातं, का तर तो गरीब आहे, तो मुका आहे, तो जात व्यवस्थेमध्ये, वर्ण व्यवस्थेमध्ये शोषित आहे, पीडित आहे, त्याच्या मागे कुणाचा वरद हस्त नाही. त्याच्यामुळे ट्रक ड्रायव्हरची नाहक पद्धतीने ठिकठिकाणी त्यांचं शोषण केलं जाते. हे ट्रक ड्रायव्हर जर तुम्ही पाहिले तर मुख्यतः करून कुठल्या जातीतून येतात, कुठल्या समाजामधून येतात याचा विचार करा. वर्णव्यवस्थेनुसार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे जे ट्रक ड्रायव्हर आहेत त्यांना वर्षानुवर्ष जी जात व्यवस्था आहे, जी धर्म व्यवस्था आहे, जी वर्ण व्यवस्था आहे याच्यामध्ये हा दबला गेलेला समाजातून निर्माण झालेले हे ट्रक ड्रायव्हर आहेत. या ट्रक ड्रायव्हरांचं शिक्षण पूर्ण न झाल्यामुळे, घराची हालाकीची परिस्थिती असल्यामुळे त्यांना आपल्या पोटाची खळगी भरवण्यासाठी त्यांनी ट्रक ड्रायव्हर हा पेशा निवडलेला असतो. मात्र या ट्रक ड्रायव्हर पेशामध्ये सगळ्यात जास्त अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर अदर कास्टमध्ये इतर बॅकवर्ड क्लासची लोकं आहेत, अल्पसंख्याक लोकं आहेत. ही जात व्यवस्थेने निर्माण केली गेलेली ड्रायव्हर लोक आहेत.
ठिकठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर आजपर्यंत ड्रायव्हरला कधीही मान सन्मान कधीच दिला गेलेला नाही. थोडं काही झालं तर या ट्रक ड्रायव्हरला आया बहिणीवरून शिव्या दिल्या जातात, पोलिसांकडून त्यांना मारलं जातं. स्थानिक पातळीवरती जर थोडं काही झालं तर अक्षरशः त्यांना त्या ट्रक ड्रायव्हरला एवढं मारलं जातं, एवढं मारलं जातं की त्याची साधी दखल देखील घेतली जात नाही. जेवढे काही भारतामध्ये ट्रक ड्रायव्हर आहे त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की यापुढे ट्रक ड्रायव्हरने त्याच्या गाडीच्या मागे ज्याप्रमाणे आपण मेरा भारत देश महान असं लिहितो, याच्यापुढे ट्रक ड्रायव्हर या लोकांनी मेरा भारत देश महान असं तर लिहाच, मात्र त्याच्यापुढे जय संविधान असं लिहा. कारण की ट्रक ड्रायव्हरला या देशातील कुठलीही सरकार न्याय देऊ शकत नाही, या देशातला कुठलाही नेता न्याय देऊ शकत नाही, मात्र ट्रक ड्रायव्हरला एकच न्याय मिळेल आणि तो म्हणजे भारतीय संविधानाने न्याय मिळेल. या भारतीय संविधानानेच आर्टिकल एकोणीसनुसार शांततेमध्ये एकत्र येण्याचा, बोलण्याचा आणि आपलं मत प्रदर्शन करण्याचा हक्क आणि अधिकार दिलेला आहे. या ट्रक ड्रायव्हरला जर कुठे न्याय मिळेल तर तो म्हणजे भारतीय संविधानामध्येच मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे यापुढे ट्रक ड्रायव्हर यांनी मेरा भारत देश महान असं लिहिताना त्याच्यापुढे जय संविधान असं देखील लिहिणं महत्त्वाचं आहे. याच्यापुढे जोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे तोपर्यंत मी त्या आंदोलनामध्ये पार्टिसिपेट होणार आहे, मी भाग घेणार आहे, कारण की मी एक ट्रक ड्रायव्हरचा मुलगा आहे. ट्रक ड्रायव्हरच्या मुलांचं जीवन कसं असतं, ॲक्सिडेंट झाल्याच्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये कुठल्या प्रकारची कलटणी येते, त्यांच्या परिवाराची काय अवस्था होते, ही मी जवळून पाहिलेली आहे, मी ती भोगलेली आहे. आणि त्याच्यामुळे हा जो काळा कायदा आहे हा जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत, जोपर्यंत हे आंदोलन चालू राहील तोपर्यंत हा C W C या ट्रक ड्रायव्हरांची बाजू मांडत राहील. Thank you.